LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
अयोध्येत श्रीराम मंदिरामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना होते. त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशातील वातावरण श्रीराममय झाले आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे श्रीरामाची 100 फुटाची भव्य रांगोळी कला शिक्षक आदम अली मुजावर यांनी साकारली आहे, जिची नोंद Asia book, India book, global book, international book, high range book यामध्ये होणार आहे. ही सांगलीच्या दृष्टीने अत्यंत सन्मानाची बाब आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज शहरातील दिंडीवेस येथील आळतेकर हॉल येथे 100 बाय 60 फुटाची विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात आली आहे. कळंबी येथील कला शिक्षक आदम अली मुजावर यांनी ही विश्वविक्रमी रांगोळी साकारली आहे. 3 टन रांगोळी, 20 किलो रंग, 150 किलो ब्राऊन पेपर, नायनॉल प्रकारच्या रांगोळीचा वापर करून विविध रंगछटामध्ये ही रांगोळी काढली आहे. 25 जानेवारीपर्यंत सर्वांना बघण्यासाठी विनामूल्य खुली आहे. सांगली जिल्ह्यातील तमाम बांधवांनी ही रांगोळी पाहून प्रभूचे दर्शन घ्यावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन रांगोळीकार आदम अली मुजावर आणि मोहन वनखडे यांनी केले आहे. नासिर सय्यद, LOKKALAM NEWS, Sangli.